दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी जालना जिल्ह्यातून हद्दपार झालेल्या टोळी प्रमुख इसमास स्थानिक गुन्हे शाखेने केले जेलबंद. जालना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या इसमाची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक व श्री पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी यांचे मार्गदर्शनाखाली श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना, श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने जालना शहरातील पोलीस स्टेशन तालुका जालना हद्दीतील हद्दपार इसम नामे किरण देवानंद भोसले, वय सव्वीस वर्ष, राहणार इंदिरानगर जालना हा टोळी प्रमुख मिळून येत नव्हता. आज रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी वरील टोळी प्रमुख याचा शोध घेऊन समक्ष हजर करण्याचा आदेश दिला होता. या संदर्भाने आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की वरील टोळी प्रमुख किरण देवानंद भोसले हा माननीय न्यायालयाच्या समोरील रोडवर फिरत असल्याबाबत माहिती मिळण्यावरून सदर ठिकाणी जाऊन शोध घेतला असता वरील इसम मिळून आला व त्यास त्याचे नाव गाव विचारतात त्याने त्याचे नाव नामे किरण देवानंद भोसले, वय सव्वीस वर्ष, राहणार इंदिरानगर जालना असे सांगितले. तेव्हा सदर इसम हा पोलीस स्टेशन तालुका जालना हद्दपार प्रस्ताव क्रमांक शून्य एक ऑब्लिक चोवीस कलम पंचावन्न म पो का मधील असल्याची आमची खात्री झाल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन तालुका जालना येथे हजर केले. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना श्री योगेश उबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक व पोलीस अंमलदार गोपाल गोनशिक, भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सुधीर वाघमारे, संजय सोनवणे, रमेश काळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केले आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी.